गोव्यात एक सामाजिक कार्यकर्ता Rama Kanonkar दिवसाढवळ्या हल्ला झाला, चेहऱ्यावर गोबर फासलं आणि फोटो काढून हल्लेखोर पळाले. हा एक सामान्य गुन्हा नव्हता. ही घटना होती राजकीय गुन्हेगारी, भीती आणि सत्तेच्या खेळाचा एक भयंकर झलक. Rama Kanonkar हे गोव्यातील सुप्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते आणि भूतपूर्व निवडणूक उमेदवार आहेत. ते नेहमी सरकारी भ्रष्टाचार, पर्यावरणाचा ऱ्हास आणि स्थानिक लोकांच्या हक्कासाठी उभे राहतात. त्यांच्या आक्रमक आणि स्पष्ट बोलण्यामुळे अनेक राजकीय गट त्यांच्या विरोधात उभे राहिले. पण ते म्हणायचे, सत्य बोलायचं तर शत्रू निर्माण होतात, पण मी थांबणार नाही. आणि कदाचित हाच निर्धार त्यांच्या जीवावर बेतला. गोव्याच्या करंझाळेमधील एक सामान्य दुपार होती. रामा आपल्या कामावरून परत येत होते. तेवढ्यात काही अज्ञात लोक दोन मोटरसायकलवर आले आणि साखळ्या, काठ्या, लोखंडी रॉड घेऊन त्यांनी रामा यांच्यावर झडप घातली. त्यांच्या अंगावर हल्ला केला, कपडे फाटले आणि चेहऱ्यावर गोबर फासलं आणि फोटो काढले. हे करताना हल्लेखोर हसत होते आणि काही जण मोबाईलवर व्हिडिओ रेकॉर्ड करत होते. हे दृश्य पाहून आसपासचे लोक हादरले. या घटनेनंतर Goa पोलीस तात्काळ सक्रिय झाले. Rama Kanonkar यांना GMC रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यांची प्रकृती चिंताजनक होती, पण ते शुद्धीवर आले. पोलिसांनी CCTV footage तपासले आणि फक्त 24 तासात 5 संशयितांना अटक करण्यात आली. त्यातील एकाचं नाव झॅनिटो असं सांगितलं जातंय, पण या सर्वांच्या मागे कोणाचा हात आहे हे अजून कळालं नव्हतं. हल्ल्याची बातमी समोर येताच Goa पेटला. पणजीतील आझाद मैदानावर हजारो लोक एकत्र जमले. Rama Kanonkar यांना न्याय द्या अशा घोषणा सुरू झाल्या. विरोधकांनी पोलिसांनी सरकारवर कारवाईचा आरोप केला. जनतेचा मोर्चा थेट पणजीतील BJP कार्यालयाकडे निघाला. काही आंदोलकांनी कार्यालयात घुसण्याचा प्रयत्न केला. बाहेर चेंगराचेंगरी, राग आणि संतापाचा स्फोट चालू होता. काही ठिकाणी दगडफेक व तोडफोड झाली. परंतु लक्षात घ्या, कार्यालय जाळलं गेलं अशी अफवा होती. परंतु पोलिसांनी हे स्पष्ट केलं, केवळ गोंधळ झाला होता, आग लावल्या गेल्याची पुष्टी झालेली नाही. रुग्णालयात उपचार घेत असताना Rama Kanonkar यांनी अखेर पोलिसांसमोर आपलं विधान दिलं. यांनी सांगितलं की हल्लेखोरांना ते ओळखत नाहीत, पण हा हल्ला पूर्वनियोजित होता. पोलिसांनी सर्व आरोपींना न्यायालयात हजर केले आणि कोर्टानं 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी दिली. दरम्यान आरोपींच्या वकिलांनी जामिनासाठी अर्ज दाखल केला, पण तपास चालू असल्याने न्यायालयाने तो नाकारला. पोलिसांना काही पुरावे सापडले, हल्ल्याच्या दिवशी वापरलेले रॉड, कपडे आणि आरोपींचे मोबाईल. पण अजूनही सर्वात मोठा प्रश्न होतो, हा हल्ला कोण घडवून आणला? आज ऑक्टोबर 2025 या प्रकरणात 7 आरोपींना पोलिसांनी पकडलं आहे. तपास सुरू आहे आणि मुख्य सूत्रधार अजून ओळखण्यात आलेला नाही. दरम्यान नागरिक अजूनही न्यायाची मागणी करत आहेत. Rama Kanonkar आता बरे होत आहेत आणि त्यांनी जाहीर केलं, मी घाबरणार नाही, मी पुन्हा लढणार. हा आवाज आणि त्या हल्ल्याच्या जखमा गोव्यातील सत्तेच्या गल्लीबोळात अजूनही प्रतिध्वनी देत आहे.
या प्रकरणाने गोव्याच्या कायदा सुव्यवस्थेवर गंभीर प्रश्न निर्माण केलेत. सामाजिक कार्यकर्त्यांवर दिवसाढवळ्या हल्ला होतोय, मग साधारण नागरिक किती सुरक्षित आहे? तपास आता निर्णायक टप्प्यात आहे आणि आपण सगळे वाट पाहत आहे या हल्ल्याचा खरा मास्टरमाइंड कोण आहे ते समोर येण्याची. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या पेजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.